चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया, मंगळागौर खेळूया ग मंगळागौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. दिंडा खाली कोण ग उभी, माय माऊली मी तर उभी, कोण्या गावाला गेली सांग दादा, कोण्या वाटेन गेली सांग दादा. भोवर भेंडी भोवरा नाचे भोवर भेंडी.
परंपरेचा वारसा जपत महिलांनी मोठ्या उत्साहात मंगळागौर साजरी केली. राष्ट्रवादी Congress महिला जिल्हा उपाध्यक्ष देवकी शिंदे यांच्या सौजन्याने जनजागृती मित्र मंडळ सीवूड्स आणि श्री गणेश सांस्कृतिक उत्सव मंडळ नेरूळ यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळागौर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सीवूड्स येथील जनजागृती मित्र मंडळाच्या वतीने आणि दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी नेरूळ येथील श्री गणेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी संचलित श्री गणेश सांस्कृतिक उत्सव मंडळाच्या वतीने हा पारंपरिक उत्सव मोठ्या जल्लोषात पार पडला. दोन्ही ठिकाणी रहिवाशी महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सजून विविध खेळ, नृत्य आणि मंगळागौरच्या पारंपरिक गाण्यावर नाचत उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. भर पावसातही महिलांचा उत्साह कमी झाला नाही. उलट पोरी पिंगा ग पोरी पिंगा या गाण्याच्या ठेक्यावर सर्वांनी नाचत कार्यक्रमात अधिक रंगतदार केला. सीवूड्समधील कार्यक्रमात समाजहितासाठी कार्यरत महिलांचा राष्ट्रवादी Congress पार्टीच्या वतीने सन्मान करण्यात आला. ते नेरूळ येथील कार्यक्रमात देवकी शिंदे यांच्या हस्ते सहभागी महिलांना आकर्षक भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. या दोन्ही मंगळागौर कार्यक्रमांनी परिसरात एकत्रिततेचा, स्त्री शक्तीचा आणि सांस्कृतिक ऐक्याचा सुंदर संदेश दिला. आयोजक मंडळांनी सर्व सहभागी महिला, ज्येष्ठ नागरिक आणि सहकारी कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानले.
Bureau report, Awaaz today.
लेक माझी ग सून तुझी.